आजचं आंदोलन हे 15 मार्च 2024 रोजी Maharashtra शासनाने एक संच मान्यतेसंदर्भात एक GR काढलेला आहे. त्या GRमधल्या ज्या काही जाचक अटी आहेत, जाचक अटी म्हणजे आजच्या स्थितीमध्ये ग्रामीण डोंगराळ भाग, स्लम एरिया यातील शहरातील दुर्गम भागातील शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या जाचक अटीमुळे ज्या पटसंख्येवर आधारित आहेत त्यांची जी निर्गमित दिलेली जी पटसंख्या आहे वर्ग 9वी आणि 10वीकरिता, 9वीला जर पटसंख्या ही 50 असेल आणि 10वीला जर 19 असेल तर अशा स्थितीत त्यांना शिक्षक हे 0 दिले आहेत. मग 50 विद्यार्थ्यांचं काय, कोण शिकवणार, हा प्रश्न आता सगळ्या समाजापर्यंत, सर्व शिक्षकांपर्यंत पुढे निर्माण झालेला आहे. त्यामुळे आजच्या स्थितीमध्ये काही शाळांमध्ये तर अशी स्थिती आहे की 20 पटसंख्या आहे आणि दुसरीकडे सुद्धा 25 पटसंख्या आहे, पण 20 पैकी एक विद्यार्थी आधार व्हॅलिड नाही. आधार हा विद्यार्थी आहे, आधार कार्डसुद्धा आहेत, पण त्याचं व्हॅलिडेशन होत नाही, म्हणून तिथेही 0 अशी शिक्षक संख्या आलेली आहे. ग्रामीण विभागातील सर्व सगळ्या स्लम एरियामधील झोपडपट्टी डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांचं भवितव्य आज संपूर्ण शिक्षण क्षेत्र हे धोक्यात आलेलं आहे. यापुढे आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन सगळे मुख्याध्यापक संघ आणि सर्व शिक्षक संघटना घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू.